प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठवाड्यातील काँग्रेसचं नेतृत्व करणारे अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षात गेले आणि लोकसभेची नांदेडची जागा कोण लढवणार याची चर्चा सुरू झाली. एकीकडे काँग्रेस पक्षाकडनं ऑफिशियल स्टेटमेंट आलं की नांदेड हा अशोकराव चव्हाणांचा बालेकिल्ला नाही तर तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. तर दुसरीकडे आता नांदेडच्या जागेसाठी सर्वच पक्ष, इंडिया आघाडीतले सर्व पक्ष चाचपणी करताय. दुसरीकडे असंही बोललं जात आहे की शिवसेना इथे उमेदवार देणार. तर एक चर्चा अशी देखील आहे की या जागेवर जर वंचित आघाडी इंडियाचा भाग झाली तर या जागेवर ते दावा ठोकतील. काय आहे या मागचं तथ्य आणि खरंच जर नांदेडची जागा वंचितनं लढवली तर ते तिथे जिंकू शकतात का? पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, सर्वात आधी नांदेड लोकसभा आपल्याला समजून घ्यावी लागेल. दोन हजार चौदाला जर आपण पाहिलं तर याच लोकसभा मतदारसंघातून अशोकराव चव्हाण हे खासदार होते आणि दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव केला तो प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी. भारतीय जनता पक्षानं नांदेडची लोकसभेची जागा जिंकली आणि अशोकराव चव्हाणांना तिथे पराभव स्वीकारावा लागला. याच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील तिथे प्रचाराला आले होते आणि त्यांनी अशोकराव चव्हाणांना डीलर असं शो म्हटलं होतं, त्यांच्यावर वक्तव्य केलं होतं, आदर्श मुख्यमंत्री म्हणून त्यांना टोमणा मारलेला होता. पण आज नरेंद्र मोदींच्या सोबतच अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. अशोकराव चव्हाण राज्यसभेवर जाणार हे जवळपास निश्चित आहे. तर भारतीय जनता पक्ष हेच लोकसभेची नांदेडची जागा लढवणार हे देखील फिक्स झालेलं आहे. म्हणजेच काय की मूळ जो मुख्य प्रतिस्पर्धी होता दोन हजार एकोणीसला तो आता तिथून गायब झालेला आहे. काँग्रेसला नवीन उमेदवाराची शोध सुरू करावा लागणार आहे. काँग्रेसकडे सध्या नांदेडमध्ये चव्हाणांव्यतिरिक्त मोठा चेहराच उरलेला नाहीये. ती जी रिकामी झालेली स्पेस आहे ती स्पेस भरून काढण्याचा प्रयत्न एकीकडे शिवसेनेकडून होतोय तर दुसरीकडे त्या जागेवर सर्वात मोठा आणि प्रबळ दावेदार असणार आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. काय कारण आहे समजून घ्यावं लागलं. मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला अशोकराव चव्हाणांचा पराभव झाला तो वंचितच्या उमेदवारामुळे असं बोललं गेलं, कारण मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असलेले प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी एक दीड नव्हे तर तब्बल एक लाख सत्तर हजार मतं जी आहे ती मिळवलेली होती. म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार होते यशपाल भिंगे, ज्यांना चांगलं वोटिंग शेअर जे म्हणतो आपण ते मिळालेलं होतं. म्हणजे एखादा आमदार दोन आमदार निवडून आणतील इतकं मोठं वोटिंग शेअर त्यांच्याकडे होतं. अर्थात या गोष्टीवरून ही गोष्ट स्पष्ट होते की तिथे नांदेडमध्ये किमान दीड ते दोन लाख इतकं मतदान वंचित बहुजन आघाडीचं आपल्याला पाहायला मिळतं. अशा वेळी जर महाविकास आघाडी आणि इंडियाचा भाग वंचित बहुजन आघाडी झाली तर काँग्रेसचा पारंपरिक प्रत जो वोटर आहे तो वंचितकडे जाईल. सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बाजूने असलेली सहानुभूती आणि त्यांचा शिवसेनेचा पारंपरिक मतदार देखील अशोकराव चव्हाणांवर नाराज होऊन भारतीय जनता पक्षाकडे नाराज होऊन तो पुन्हा वंचितकडे जाण्याची शक्यता आहे. आणि ही जागा जी आहे ती जागा वंचित बहुजन आघाडी जिंकू शकते. नांदेड हा वंचितसाठी महत्वाचा किल्ला मानला जातो. ज्या तीन किंवा चार जागांवर सध्या वंचित बहुजन आघाडीची बोलणी सुरू आहे त्यामध्ये नांदेडचं नाव आपल्याला पाहायला मिळतं. मराठवाड्यात दोन जागा आहे जिथे वंचितने दावा केलाय, त्यातली पहिली म्हणजे नांदेड, दुसरी म्हणजे लातूर. नांदेड, लातूर, सोलापूर, अकोला या चार अशा जागा आहेत जिथे वंचित बहुजन आघाडी आपल्याला काहीशी स्ट्रॉंग पाहायला मिळते. आता इंडिया आघाडीचं जे काही जागा वाटप आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. काँग्रेसला अशोकराव चव्हाण गेल्यामुळे, भारतीय जनता पक्षात गेल्यामुळे तिथे मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांना काहीशी नमती भूमिका घ्यावी लागणार आहे. आज महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सर्वात मोठा भाऊ होता, याला कारण म्हणजे त्या पक्षामध्ये फूट पडलेली नव्हती किंवा त्यांचा कुठलाही मोठा नेता भाजपमध्ये सामील झालेला नव्हता. पण अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळे आता तोच फटका सुद्धा काँग्रेसला बसलेला आहे आणि काँग्रेस पक्ष सुद्धा आता विचार करेल की त्यांना काहीशी नमती भूमिका घ्यावी लागेल. काँग्रेसनं आडमुठेपणा सोडला नाही तर त्यांची देखील अवस्था इतर पक्षांसारखी होऊ शकते. आणि म्हणून संघटनेवर लक्ष करून ज्या गोष्टीमध्ये जिथे आपल्याकडे सक्षम उमेदवार नाही त्या जागी जर सर्वांचा विचार करून सर्वांनी सोबत येऊन उमेदवार दिला तर तिथे त्यांना यश मिळू शकते. आणि नांदेड लोकसभेची ही जागा ही तीच जागा आहे जी आजही जिंकून आणण्यासाठी सर्वात मोठा फॅक्टर असेल तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीने नांदेडची लोकसभेची जागा लढवावी का? आणि यावेळी देखील सध्या ओबीसी मोर्चामध्ये पाहायला मिळणारे यशपाल भिंगे हेच आपल्याला नांदेडमधून लोकसभेचे उमेदवार पाहायला मिळतील का, की इथे वंचित बहुजन आघाडी दुसरा कुठला ऑप्शन देईल? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.